मराठी मेरी मातृभूमि मेरी माँ है, तो उत्तर भारत मेरी मौसी है. और एक बार माँ मर गई तो चलेगा, लेकिन मौसी मरना नहीं चाहिए. तो मौसी ज्यादा प्यार करती है.
राज्यात आगामी काळात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहे. त्यासाठी सर्वच पक्षांनी कंबर कसली आहे. राज्यातील मतदारांना आकर्षित करण्यासाठी नेते मंडळी प्रक्षोभक वक्तव्य करत असतात. असंच वक्तव्य एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचे मागाठाणेचे आमदार प्रकाश सुर्वे यांनी मराठी संदर्भात वादग्रस्त विधान केलं होतं. यामुळे त्यांच्यावर चहूबाजूने टीका होत होती. सुर्वे यांनी केलेल्या विधानामुळे वाद निर्माण झाला होता. मागाठाण्याचे आमदार प्रकाश सुर्वे यांनी मराठी ही माझी आई आहे, तर उत्तर भारत ही माझी मावशी आहे. एक वेळ आई मेली तर चालेल, पण मावशी जगली पाहिजे, असं वक्तव्य करून वाद ओढावून घेतला.
एक बार बोलता हूँ, उत्तर मेरी, मैं कहना चाहता हूँ कि मराठी मेरी मातृभूमि मेरी माँ है, तो उत्तर भारत मेरी मौसी है. और एक बार माँ मर गई तो चलेगा, लेकिन मौसी मरना नहीं चाहिए, क्योंकि मौसी ज्यादा प्यार करती है. तो माँ से ज्यादा प्यार आपने मुझे दिया है, तो यही प्यार मेरे साथियों के लिए भी बरकरार रखो, ये मैं कहूंगा और मेरे दो शब्द खत्म करूंगा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्यांच्या या वक्तव्यानंतर आमदार सुर्वेंवर चहूबाजूंनी टीका सुरू झाली. शिवसेना आणि मनसेकडून त्यांच्यावर टीकास्त्र सुरू झाले. मताच्या लाचारीसाठी सुर्वे यांनी असं वक्तव्य केल्याचा आरोप विरोधकांनी केला. शिवसेना उबाठाच्या नेत्या किशोरी पेडणेकरांनी सुर्वे यांच्यावर निशाण साधला. 2022 रोजी आईलाच नमस्कार करून ते बाहेर पडले. त्यांना आई आणि माता यांच्यातील फरक तरी कळतो का, असा सवाल त्यांनी केला. मतांच्या लाचारीसाठी त्यांनी असं विधान केल्याचं पेडणेकर यांनी म्हटलं. आमदार प्रकाश सुर्वे यांनी वादग्रस्त वक्तव्य केल्यानंतर त्यांनी हात जोडून माफी मागितली आहे. मराठी माझी मायमाऊली आहे. अनावधानाने माझ्याकडून हा शब्द गेला असेल, कोणाच्या भावना दुखावल्या गेल्या असतील त्याची मी दिलगिरी व्यक्त करतो, असं प्रकाश सुर्वे म्हणाले. माझ्याकडून चुकून शब्द निघाल्यामुळे मराठी माणसाची माफी मागतो आणि दिलगिरी व्यक्त करतो, असं म्हणत आमदार प्रकाश सुर्वे यांनी हात जोडून माफी मागितली.